बघा, एका मैदानाची लांबी 25 मीटर व रुंदी 16 मीटर आहे. मैदानाला 20 सेंटीमीटर लांबीच्या व 10 सेंटीमीटर रुंदीच्या फरशा बसवलेल्या आहेत. एका फरशीची किंमत 5 रुपये असेल तर संपूर्ण मैदानात बसवलेल्या फरशांची किंमत काय असेल? फरशी या घटकावर आधारित हा प्रश्न. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल सबस्क्राईब करा किंवा माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा लेकरांनो. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटच्या माध्यमातून जरूर कळवत जा, म्हणजे मला गोरगरीब लेकरांसाठी आणखी कष्टण्याची प्रेरणा मिळेल. तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर सरावासाठी अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी झालं पाहिजे. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील. हा प्रश्न फरशी या घटकावर आधारित सोडवत असताना इथं मैदानाचं क्षेत्रफळ, काही गोष्टी लक्षात घ्या. मैदानाचं क्षेत्रफळ आणि छेदस्थानी फरशीचं क्षेत्रफळ लक्ष द्या. आता ही जी फरशी आणि हे जे मैदान आहे, गणित म्हणते की या मैदानाची लांबी 25 मात्र मीटरमध्ये आणि रुंदी 16, म्हणजे हे मैदान आयताकृती आहे, लक्ष द्या. आणि आयताचं क्षेत्रफळ काढण्यासाठी लांबी आणि रुंदी यांचा गुणाकार करतात. छेदस्थानी मैदानामध्ये जी फरशी बसवली त्या फरशीची लांबी 20 सेंटीमीटर, रुंदी 10 सेंटीमीटर. अर्थात फरशी सुद्धा मैदानामध्ये बसवलेली फरशी सुद्धा आयात आकृतीच आहे, म्हणून त्या फरशीचं क्षेत्रफळ म्हणजेच आयाताचं क्षेत्रफळ काढण्यासाठी उपयोगात येत असलेलं सूत्र लांबी गुणिला रुंदी. मात्र हे करत असताना हे माप मैदानाची लांबी रुंदी मीटरमध्ये, फरशीची लांबी रुंदी सेंटीमीटरमध्ये दर्शवली. ह्या ज्या गोष्टी येतात ॲज इक्वल करणे या गोष्टीचं भान लक्षात घ्या. प्रेझेंटेशन महत्वाचं. मग आता इथं 25 मीटरचे 2500 सेंटीमीटर होतात सर.
एक तर हे माप मीटरमध्ये करा किंवा हे माप सेंटीमीटरमध्ये करा, एकक सारखं करा. 25 मीटरचे 2500 सेंटीमीटर, एका मीटरमध्ये 100 सेंटीमीटर असतात. 25 मीटरचे सेंटीमीटर किती? 25 गुणिला 100, 2500. 16 मीटरचे सेंटीमीटर 1600. आणि छेदस्थानी हे माप खालचे ऑलरेडी सेंटीमीटरमध्ये दर्शवलेले आहेत. हे केल्यानं काय होणार? त्या मैदानामध्ये बसवलेल्या एकूण फरशांची संख्या किती याचा अंदाज आम्हाला घेता येईल. लेकरांनो, हे 0 0 घालवा, या 2 शून्यासाठी हे 2 शून्य घालवा. 25 गुणिला 1600 आणि भागीला आता बे एक बे, आणि हा भाग कसा जातो हो? तर 800 जातो सर. मग आता 25 आणि सोबत गुणिला 800 उरलेत. हा जर गुणाकार केला लेकरांनो, 25 8 200 होते आणि हे 2 शून्य त्यावर, इतक्या फरशा बसल्या. ह्या एकूण मैदानातील फरशा किंवा फरशांची संख्या, गोष्टी लक्षात घ्या. आम्हाला हे नाही विचारलं सर, आम्हाला विचारला की एका फरशीची मैदानात बसवलेल्या एका फरशीची किंमत 5 रुपये असेल तर संपूर्ण मैदानात बसवलेल्या फरशीची किंमत काय? तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे. एकूण फरशा बसल्या सर 20,000 आणि एका फरशीची किंमत किती आहे? 5 गुणिला 5 करा. आता हे 5 0 0 5 0 0 5 0 0 5 0 0 आणि 5 दोन्ही 10, म्हणजे एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. मैदानामध्ये बसवलेल्या एकूण फरशांची किंमत काय सर? 1 लाख रुपये. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य लेकरांनो चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या हितासाठी सांगतो. किंवा सराव म्हणून कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये तुम्ही अवश्य सहभागी झालं पाहिजे. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील आणि प्रतिक्रिया कॉमेंटच्या माध्यमातून द्यायला विसरू नका. एखाद्या वेळेस प्रश्न सुद्धा कॉमेंटच्या माध्यमातून तुम्ही विचारू शकता. ओके, फरशी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.